जागृती सुरुवातीला मागच्या कालावधीमध्ये या तीन चार दिवसामध्ये अतिशय मोठं संकट आपल्या समाजात पूर्ण विभागावरच होत आणि रेड अलर्ट ऑरेंज अलर्ट येलो अलर्ट हे सगळे अलर्ट करता करता सगळ्या चार दिवसापासून आमची सर्व यंत्रणेची म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या पासून आमच्या खालच्या सर्व यंत्रणा सिहोर जिल्हा परिषद असून आमच्या सर्व विभागाच्या लोकांनी सर्वच लोकांनी याच्यामध्ये अतिशय मोठं आणि महत्वाचं काम या निमित्तानं या निमित्तानं झालं आणि म्हणूनच कदाचित आपलं जे काही टाइमली इंटरव्हेन्शन वरच्या वरच्या विभागांचं कॉर्डिनेशन इरुगेशन डिपार्टमेंटशी असलेला तो, तो संवाद त्यांच्या माध्यमातून असलेलं कॅल्क्युलेशन बरोबर वेळेमध्ये लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सर्वांची खूप मदत मदत म्हणजे प्रेसच्या माध्यमातून जेवढं काही आपण चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत जातो त्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात असल्याच्या काही अडचणी आहेत म्हणजे आता पाणी तर शिरणार होतं काही ठिकाणी लोलाईन एरियामध्ये पाणी जाणार होतं ते पक्क होतं परंतु पुढे मोठ्या अशा कॅज्युलिटीज मोठ्या प्रमाणामध्ये त्याला आपण नुकसान होऊ शकतो नुकसान आपलं जन म्हणजे मृत्यूच्या अनुषंगाने देशच्या अनुषंगाने ते काही आपलं झालेलं नाही ते आपल्याला खरोखरच पहिल्यांदा तर मानलं पाहिजे आणि त्यासाठी आमच्या सर्व यंत्रणे तर मी पहिल्यांदा तर अभिनंदन करेन की आमच्या सर्व यंत्रणे खूप चांगलं फक्त प्रश्न दुसरा आता आहे की आत्ताच्या घटकेला काय परिस्थिती आहे तर आत्ताच्या घटकेला बऱ्यापैकी गोष्टी आता स्पष्ट झालेल्या आहेत पाऊस जर पूर्णतः बऱ्यापैकी थांबलेला आहे सर्व जिल्ह्यात आता अजिबात आज कुठेही असं काही रिपोर्टिंग नाही जाहीरवाडीचा जो मेजर आपला इशू होता जायवाडीच्या मध्ये काल आपण तीन पंचवीसला तीन सहाला आपण होतो शेवटी तीन पंचवीसला जाण्याचं ठरलं होतं आणि ते तर मला काल सांगत होते की ते तीन पन्नास ला लागतील की काय अशी परिस्थिती होती आता तीन पन्नास जर का आपण गेलो असतो तीन तीन लाख पन्नास हजार तर मला वाटते की मोठा हवक होण्याची शक्यता होती परंतु आपल्या सर्वांचं सुदैव आणि आपल्या सर्व नागरिकांचं सुदैव प्रशासनाचं देखील सुदैव कि तिथपर्यंत आपल्याला जायचं काम पडलं की तीन सहा देखील फार कमी कालावधी आपल्याला ठेवायला लागला आणि पाणी आता शिडवायला लागले आता जवळपास साधारणतः सात हजार लोक लोक आता आ, स्थित चोवीस हजार सातशे सहाशे शहात्तर लोक स्थलांतरित झाले होते आता सतरा हजार आठशे पंच्याऐंशी चातुरता निवारा करत होते आणि सहा हजार सातशे एक्क्याण्णव लोक होता होते त्यांच्या घरी पण पोहोचलेले आहेत आणि उर्वरित सध्या आम्ही आजच्या दिवसा वाट बघतो की पुन्हा पावसाचा आणि पुन्हा कुठला आजार झाला तर पुन्हा या लोकांना पुन्हा काढणं अवघड आणि म्हणून आम्ही सावकाश थोडासा विचार करून घेऊन पुढचं मेट्रोलॉजी चे आपले अंदाज बघून हळूहळू या लोकांना कशा पद्धतीनं पोहोचण्यासाठी आपली व्यवस्थापन करणार आता त्याच्यामुळे आता जायकवाडीचा इश्यू थांबलेला असल्यामुळं यांनी गावमध्ये मोठ्या प्रमाणात हा इश्यू येणार होता, हो होता। नांदेडमध्ये मेजर इश्यू निर्माण झालेले होते त्याच्यामध्ये पुढचा तर पुन्हा पाण्याचं काय करायचं हा प्रश्न होता परंतु जिल्हाधिकारी नांदेड बीड धाराशिव सर्वच जिल्हाधिकारी जालना जालना जिल्ह्याने इव्हॅक्युएट करून घेऊन त्या सगळ्या लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यामुळं आता इव्हॅक्युएशनचं काम आता जवळपास आलंय आता कुठल्याही जिल्ह्यामध्ये कोणी असं अडकलेला आहे टपरावरती अडकला आहे घरे अडकलेला आहे असं कोणी माणूस आता राहिलेला नाही आता फक्त आहे की ज्या ज्या लोकांचं आता था नुकसान झालंय त्या लोकांचे आता पंचनामे पूर्ण करणे कारण आपण आता ऑलरेडी आपले जवळजवळ आपण बावीस बावीस सत्तावीस लाख आपलं परवा दिवशी आपण परवा आपण रिपोर्ट केलं होतं हा शेती पिकाचा जवळपास आपण तीस एकतीस लाख आपलं आपण कालचं आपलं रिपोर्टिंग शेतीच्या पिकाचं नुकसान होत होतं आणि जवळजवळ ऐंशी टक्के आपले पंचनाने पूर्ण झाले होते परंतु आता ह्या मधल्या काय चार दिवसामध्ये पूर्ण या कामाला आपला ब्रेक बसला आणि त्याच्यामुळे आपलं पंचनाम्याचं काम थोडं थांबलेलं आहे परंतु या पुढच्या चार दिवसाच्या आतमध्ये सगळे पंचनामे पूर्ण करण्याच्या विषयी आम्ही सूचना आपण सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देतोय की एवढ्या या आठवड्यामध्ये किंवा पाच तास तरी कमीत कमी सर्व आपले पंचनाम्याचं काम पूर्ण व्हावं आणि आतापर्यंत जे काही आपण आलेले जे काही पैसे आहेत साधारणतः पंधराशे कोटी रुपये पंधराशे कोटी प्लस पैसे आपल्याला सर्वच भागातल्या सर्व जिल्ह्यांना प्राप्त झालेले त्याच्या याद्या त्या करण्याचं काम देखील जवळपास परत जिल्ह्यांचा का अंतिम टप्प्यात आहे ते अपलोड झालं की मग जो सर्वात मोठा आणि महत्वाचा काम आणि तो म्हणजे आपल्या सर्व शेतकऱ्यांनी आपलं केवायसी करून घेणे आणि केवायसी करून घेतल्यानंतर कर त्यांच्या अकाउंटला सगळे पैसे आपल्याला ट्रान्सफर कसे होतील याच्यासाठी आपण काम करतोय आणि मग ह्या सगळ्या ज्या काही याद्यांची जी काही एन नंबर आपण त्याला म्हणतो वीकेएन नंबरच्या याद्यासुद्धा आम्ही सर्व गावांच्या मध्ये प्रसिद्ध करण्याच्या सूचना दिल्या जेणेकरून लोकांना कळावं की आम्हाला वीकेंड नंबर आमचा आलेला म्हणजे तो विकेन नंबर घेऊन त्यांनी आपल्या सीएसी सेंटरला जायचं आणि मग आपलं ऑथरा ऑथेंटिकेशन करून घेतलं की त्यांचं काम मग संपू त्यांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर होतील आता त्यामुळे खूप आहे म्हणजे आता आता खरं पाहिलं तर आपल्याला शेवटचे जे पैसे आले ते सातशे कोटी रुपयाचे आपल्याला बावीस तेवीस तारखेला आलेले आहेत बावीस तारखेला त्याच्यामध्ये आल्यानंतर मग त्यांच्या याद्या अपलोड करणे आणि मग जे करणे पहिल्या जे काही पहिले जे सातशे कोटी रुपये आले होते त्याच्या मात्र याद्यांचं अपलोडिंगचं काम सुरू झालंय त्याचा मी थोडासा डिटेल तुम्हाला त्याचं की आतापर्यंत किती लोकांच्या केवायसी लिस्ट झाल्या पण त्या कमी आहे त्यातच आले सगळे अठरा सप्टेंबर पर्यंत पैसा जो होता तो सातशे एकवीसशे रुपये चार जिल्ह्यांसाठी दिले होते हो, हो। त्याच्यानंतर काही पैसे दिलेत का सातशे नंतर पुन्हा सातशे आलेत ना बर लगेच आले ते तेवीस तारखेला तेवीस सप्टेंबर बावीस का तेवीस सप्टेंबर नाही नाही जून जुलैचा सुद्धा आपल्याला आता जून जुलैचे सुद्धा जीआर जे आले ते नंतर नंतर आले होते शेवटी कारण ते जीआर आल्याशिवाय

म्हणजे केवायसी त्याला इंडिव्हिज्युअली जावंच लागेल हा मुद्दा आहे प्रत्येक वेळेला मागच्या वेळेला ते केवायसी झालं असेल तुम्हाला त्याला परत आपलं केवायसी केल्याशिवाय मी कारण त्याच्यामध्ये आम्ही बरीच चर्चा मध्ये करून बघितली की आपल्याला पोर्टलमध्ये काही चेंजेस करता येतील का, कर का वगैरे पण ते असं चाललंय की बऱ्याच ठिकाणी मग चेंज होतात म्युटेशन होतात काही लोकांचे डिव्हिजन होतात काही लोकांची प्रॉपर्टी चेंज होते शेतकरी तर तिथून टाकतात मग ते त्याच्यामध्ये पुन्हा मग प्रत्येक वेळेला इंडिव्युअली त्या शेतकऱ्याने जाऊन करणं केवायसी हे आपल्याला आता तरी सध्या तरी बंधनकारक आहे मधल्या काळात पुन्हा सिस्टम जे आहे ते सिस्टम का मध्ये काम करणारे जे लोक आहेत करत आहेत परंतु सध्या तरी आता पोलीस आहे पैसे वगैरे जो काही आपल्या प्रकारच्या सूचना एकदा आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ही जी काही मदत आहे ही मदत ही आपल्याला आपत्तीमध्ये दिलेली मदत असल्यामुळे ह्या मदतीतून कोणत्याही प्रकारच्या कर्जाची कपात कोणत्याही बँकेमार्फत केल्या जाणार नाही परंतु एखाद्या बँकेमध्ये जर का त्यांच्या सिस्टम जनरेटेड आहे बऱ्याच ठिकाणी काय सिस्टम मध्ये त्यांच्याकडे त्या अकाउंटला पैसे आले की ते अकाउंटला जातात मग त्या केसमध्ये मात्र सर्व शेतकऱ्यांनी आपलं एक अप्लिकेशन करून की माझे आपत्तीचे पैसे आलेले आहेत त्याच्यामुळे हे पैसे मला पुन्हा माझ्या अकाउंटला देण्यात यावे मग ते पैसे ते ट्रान्सफर करतात बऱ्याच अशा तक्रारी तुमच्याकडे पण येतील आमच्याकडे पण अशा तक्रारी आमचे पैसे ते लोन वाले काढून घेतले का करून घेतले परंतु त्यांची ती काही बऱ्याच बँकांची सिस्टीमच तशी त्यांनी ठेवलेली आहे पैसे त्या अकाउंटला आले की ते लोन अकाउंटला जातात सर काही काही असे तक्रारी आहेत लोकप्रतिनिधी पण केल्यात की ज्या ठिकाणी शेती बाधित झाली तर ते समोरची शेती न जाता संभाव्य शेती असं पंचनामे करून जात आहेत तर ते पूर्णपणे शंभर टक्के पंचनामे कधी आदर्श पंचनामे होत नाही काही काही ठिकाणी नाही आता एवढी मोठी यंत्रणा ग्रामसेवक तलाठी

लाइट लाईट नाही लाईटचं रिस्टोरेशन लाईटच्या बाबतीमध्ये लाईटचं रिस्टॉरेशन इमिजिएटली करण्याच्या विषयीच्या सर्व आम्ही सर्व सूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या लेवलवर गेलेल्या सर्व विभागांच्या माध्यमातून पण त्याला थोडासा वगैरे काही पडलेले असले काही असले तर त्याच्या संदर्भामध्ये ते आपल्याला वायफायच्या बाबतीमध्ये किंवा नेटच्या बाबतीमध्ये काही ठिकाणचा इश्यू असल्या तर आजच्यापर्यंत आमच्यापर्यंत तर काही नाही जिल्हाधिकारी आहे काही असं काही नेट नाही म्हणून काही धाराशिव फक्त होऊ शकतो हो करती करती। था। था था। था ते होईल म्हणजे रिस्टोअर आता आज उद्यामध्ये ते रिस्टोअर करतील इमिजिएटली कारण सगळ्याच लोकांचं आता काय झालं की नेट बंद झालं की सगळे प्राण गेल्यानंतर वाटते सगळ्यांना कापड होतो त्याच्यामुळे पहिलं काम ते नेट रिस्टोरेशन लवकरात लवकर होईल पाच हजार नाही नाही आपल्याकडे आता जे विस्थापित जे झालेले आहेत ना आता आपण जे पैठणला वगैरे ज्यांचे घर सोडून आपण दुसरीकडे शिफ्ट केले पैठणला जवळजवळ चारशे पन्नास फॅमिलीज आहेत बावीसशे लोक आपण तिथे ठेवलेत आणि वैजापूरला ज्यांचे घर असं घरामध्ये पाणी गेलेलं आहे कुटुंबातलं साहित्य नष्ट झालेलं आहे त्यांना जो मार्च दोन हजार तेवीसचा जो शासन निर्णय आहे त्याच्याप्रमाणे आपण अडीच हजार त्यांचं जे नुकसान झालंय त्याच्यासाठी अडीच हजार बाकी वस्तू मुष्ट, विस्तू खरेदी करायसाठी हे आपण त्यांना तातडीन मदत देतो आहोत त्याचबरोबर आम्ही त्या आता शासनाने काल निर्णय घेतला जे असे कुटुंब बाहेर आले होते त्या कुटुंबासाठी ते जेव्हा आता त्यांच्या ओल झालेलं आहे धान्य वाया गेलेलं आहे घरी गेल्या गेल्या स्वयंपाक काय करतो म्हणून त्या कुटुंबासाठी पर कुटुंबाला दहा किलो तांदूळ दहा किलो गहू पाच लिटर रॉकेल आणि तीन किलो डाळ रॉकेल पण ज्याला मागणी ज्यांचं कोणाचं आहे गरज आवश्यकता निर्णय घेतला शासनाला हा नाही आता ते इमिडिएट त्यांना लागणार आहे लाईट नाही गॅस संपला आहे पाणी वाढून घे गॅसमुळे साहित्य केलंय भांडे कुंडीसाठी पण पैसे देतोय धान्यासाठी पण म्हणजे धान्य देतोय उपलब्ध करून हे सध्या जे कॅम्प मध्ये आहे तोपर्यंत त्यांना द्यायचं नाहीये ते जेव्हा घरी जातील त्या दिवशी द्यायचं आहे त्याच्यासाठी आज आम्ही त्याचं पूर्व नियोजन केलेलं आहे कुटुंबाचं सगळं रजिस्ट्रेशन आमचं काम सुरू आहे आणि हा शासन निर्णय आहे शासनाने घेतलेला निर्णय आहे त्याच्यामध्ये मयत झाले असेल तर चार लाख रुपये अपंगत्वाला असेल तर काही पंच्याहत्तर हजार रुपये रेट्स आहेत त्या प्रमाणात मला वाटतं सगळ्या डिव्हिजन वाटप सुरू असणार आहे त्याची जी प्रोसिजर आहे माझ्या जिल्ह्यापुरत जर थांबित झालं तर ह्या ज्या कुटुंबाचं आहे ते सर्वेक्षण आज संध्याकाळपर्यंत पूर्ण करायच्या सूचना दिलेल्या आहेत आणि इतक्या लवकर त्यांना पाण्याचा विसर्ग सरांनी आता सांगितल्याप्रमाणे वेगानं कमी होतो म्हणजे जितक्या वेगानं तितक्या वेगानं पाणी बाहेर निघून जाईल जायला सकाळी पालकमंत्री महोदय आमदार महोदय तिथले चार साडेचार तास त्या लोकांमध्ये होतो बोटीमध्ये पूर्ण ज्या भागामध्ये पाणी गेले तिथे पायी जाता येत नव्हतं बोटीनं जावं लागले होते हे सगळं फिरून बघितलंय म्हणजे काही काय ठिकाणी अतिशय परिस्थिती डोळ्यात पाणी येण्यासारखी परिस्थिती होते त्याच्यामुळे आम्ही आज तिथं काही कमिट्या गठीत केलेल्या आहेत आणि मेडिकल कॅम्प तयार केलेत सिव्हिल सर्जनची आहे काही आम्हाला पाहताना दिसलं की एक दोन बाळ उद्यमाज त्यामुळे सर्व सुविधा होईल आणि कुठलीही तक्रार येणार नाही याची काळजी संभाजीनगर जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे आपण जिल्ह्यामध्ये जीवितहानी होऊ नये याच्यासाठी फार मेहनत घेतलेली आहे म्हणजे साडेतीनशे ची लोक आम्ही जवळजवळ तीनशे चोपन्न लोक लिटरली मृत्यूच्या दाडेतून बाहेर काढले रात्र बघितलं नाही दिवस बघितलं नाही सगळी फॅसिलिटी त्यांना देऊन त्यांना शेपोर साइडनं काढले परंतु तरी तीन एक लोक गेलेत आता एक पिशोरला एक दहा वर्षाचा मुलगा खेळायला जाऊन त्या पुलावरून वाहून गेला म्हणून आता बातमी आणि लहारणे टाकली आणि तिथं पण टीम पाठवली आणि आज असे बऱ्याच ठिकाणी नदी नाल्याला पूर होता शाळेमध्ये चिखल होता त्याच्यामुळे आपण सर्व बाबीचा विचार करून ग्रामीण भागामध्ये सुट्टी पण काढतात तिथेनं जाहीर केली होती त्याचा खूप लोकांना खूप विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालेला आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये जे विस्थापित झाले ते जे शेतकरी आता जे आपण काही मुद्दे उपस्थित केला होता की बऱ्याच ठिकाणी लाईट नाहीये जिथं आहे तिथल्या लाईट आम्ही प्रायोरिटीने रिस्टोर करायला सांगितले हेल्थ सेंटरच्या लाईट रिस्टोर करायला सांगितले आता आम्ही पाच वाजता तालुका वैद्यकीय अधिकारी तालुका कृषी अधिकारी बीडीओ तहसीलदार सगळ्यांची सी घेतोय आता आम्ही सुरू झाली सी तिकडे त्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आता साथीचे रोग पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही बऱ्याच ठिकाणी चिकल झालेला आहे ग्रामपंचायतच्या पाण्याचं शुद्धीकरण हा एक मोठा विषय ग्रामीण भागामध्ये असणार आहे त्याच्यासाठी सुद्धा आता आम्ही सूचना देतोय आणि संपूर्ण टीम जे तालुका मुख्यालय राहत आहेत किंवा मुख्यालय राहत नाही त्या सगळं हे पूर्ण निस्तार न होईपर्यंत कंपल्सरी गावात राहायचे आदेश काढलेत आणि आम्ही स्वतः सगळे गावात फिरतोय त्याच्यामुळे अद्यापर्यंत कुठल्या लोकप्रतिनिधी किंवा कुठल्या नागरिकांची अशी तक्रार नाहीये की आले आणि न येण्यासारखी परिस्थिती राहावी येत नाही ते शेतकऱ्यांच्या पण लक्षात येत आहे आणि शासनाचे जे काही मदत पुनरसुन विभागाचे मसुली विभागाचे जे शासन निर्णय आहे त्याच्याप्रमाणे शंभर टक्के काम आम्ही करणार आहे कोणताही शेतकरी आणि पंचनामे झाल्यानंतर आम्ही असं सूचना दिल्यात दे दे कि गावातले जेव्हा पंचनामे होतील तेव्हा त्याची यादी ग्रामपंचायतीवर डिक्लेअर करा म्हणजे जर कुणी सुटला असेल आणि कुणाचं आता इतकं पाऊस झालंय की सगळ्याच नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे असं काही पूर्वी काही भागात व्हायचं काही भागात व्हायचं नाही त्याच्यामुळे नसताना यादीत नाव यायचं असताना यादीत नाव राहायचं नाही असं काही तक्रारी व्हायच्या आपण ते ग्रामपंचायत मध्ये डिक्लेअर करतोय म्हणजे कुणाचं राहिला असं तर ते सांगितलं तर लगेच ते सुद्धा घेत एकंदरीत कोणतंही ज्यांचं नुकसान झालंय आणि ज्यांना शासनाची मदत दे आहे असं कुणीही वंचित राहणार नाही याची खबर सर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति समर्थन और संवेदना प्रदान करती है आपका स्वागत है उम्मीद पैलेटिव कैंसर केयर सेंटर में जहां हम सहानुभूति और, और विशेषज्ञता के, के साथ देखभाल को नया रूप देते हैं यहां, यहां हमारी, हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, पेशेवरो, योगदानकर्ताओं योगदान और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है यह समझने के बारे में है कि सफर क्या है हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है पेशेंट केयर गिवर हमें उम्मीद पैलेटिव पैले कैंसर केयर सेंटर से में इलाज ही नहीं एक समुदाय मिला जो हमारी समझता है, है और परवाह करता है हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी, हमारी स्थिति, स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हो साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं साथ में हम बदलाव, हम बदलाव ला सकते हैं